नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, मजेत तर तुम्ही असणारच. काय आत्ताच नाताळच्या सुट्ट्या झाल्या आहेत, काय रेल्वेमधनं फिरून फिरून आला का नाही कुठे? आता रेल्वे म्हणलं की आपल्या डोक्यात कायमच एक प्रश्न पडलेला असतो. काय झालं तुला? काय झालं? प्रश्न आहे काय?
काय विंडो सीट मिळेल की नाही?
आपला तेवढाच एक आपली उडीच तिथपर्यंत जाते विचारांची की विंडो सीट मिळेल का नाही. पण आता तुम्ही विचार करा ना, आपल्या डोक्यातले हे प्रश्न वर्सेस सरकारच्या डोक्यात काय काय प्रश्न येत असतील. आपल्याला नवीन Railways जर अजून हव्या असतील तर त्याला खर्च किती येईल, ट्रॅक्स जर बदलायचे असतील तर त्याला किती खर्च येईल, आपल्याला जर वेटिंग लिस्ट कमी करायची असतील तर त्याला किती खर्च येईल, आणि हा सगळा खर्च भागवायचा तरी कसा, याच्यासाठी सरकार नक्की काय तरतूद करते, असे अनेक प्रश्न सरकारच्या आणि आपल्यासारख्या चांगल्या इन्व्हेस्टर्सच्या डोक्यातही हे प्रश्न येतात नाही का. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत आणि Railways शी निगडीत एका स्टॉकबद्दल पण डिस्कस करणार आहोत. आता काही मागच्या महिन्यांमधल्याच बातम्या आपण बघूयात. आता चोवीस डिसेंबरला ही बातमी आली होती जिथं सांगितलं गेलंय की सरकार सात ट्रिलियन रुपये खर्च करणारे नवीन ट्रॅक्स ले करण्यासाठी. आता सात ट्रिलियन म्हणजे किती? सात लाख करोड रुपये एवढा पैसा सरकार खर्च करणार आहे. ह्याच्यातनं किती बरं ट्रॅक होईल? ट्रॅक म्हणजे काय आपण पटरी म्हणतो ना, रेल्वेची पटरी. किती बरं किलोमीटर्सची रेल्वेची पट्टी किंवा पटरी होईल? तर पन्नास हजार किलोमीटर एवढ्याचे ट्रॅक्स ले डाऊन होणार आहेत. किती रुपयांमध्ये? सात ट्रिलियन रुपयांमध्ये. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यावर खर्च करतायत तरी कशासाठी? तर एक लक्षात घ्या, जेव्हा आपण हाय स्पीड ट्रेन्स आणतो, म्हणजे ज्या ट्रेन्स ज्या वेगाने धावतात त्यांची स्वतःची कपॅसिटी ही एक गोष्ट झाली, पण तो ट्रॅकही तेवढा मजबूत हवाय ना. त्या ट्रॅकवरनं जर जोरात ट्रेन धावायची असेल तर त्या ट्रॅकची पण तेवढी क्षमता हवी, आणि म्हणूनच नवीन ट्रॅक्स ले करायला लागतात, नवीन ट्रॅक्स you know बांधायला लागतात सरकारला. त्याच्यासाठी हा खर्च सरकार करणार आहे. एवढाच खर्च करून सरकार थांबणार आहे का? तर नाही. हे न्यूज आर्टिकल पण बघा, इथं ही पंधरा डिसेंबरची न्यूज आहे जिकडे लिहिलंय की आपले जे रेल्वे मिनिस्टर आहेत अश-, Ashwini Vaishnaw यांनी सांगितलं की एक लाख करोड रुपये ए-, एवढ्या अमाऊंटची गुंतवणूक करणार आहेत. कशासाठी? तर नवीन ट्रेन्ससाठी. आता नवीन ट्रेन्ससाठी गरज खरंच आहे का? तर ते स-, ते सांगतात की सध्या भारतात साधारण एका वर्षाला सातशे कोटी प्रवासी लोक प्रवास करतात, पण हाच आकडा दोन हजार तीस पर्यंत एक हजार कोटी एवढा होईल. तर आता एवढे लोकांना जर ट्रेनमधनं प्रवास करायचा असेल तर ट्रेन्सही जास्ती हव्या, आणि जास्ती ट्रेन्स हव्या असतील तर नवीन ट्रेन्स विकत घेण्यासाठी एवढी गुंतवणूक करणार आहेत सरकार आपली. अजून एक त्यांनी हा एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा मांडला होता की ठीक आहे, कारण आता जास्तीत जास्ती लोक प्रवास करतात, त्याच्यामुळे अनेक वेळेला असं होतं की प्रवासी बुकिंग करायला जातात पण बुकिंग मिळतच नाही आणि त्यांची नावं वेटिंग लिस्टला जाऊन पडतात. सरकारला असं करायचं आहे की वेटिंग लिस्ट शून्य करता येईल का आपल्याला? तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय वेटिंग लिस्ट शून्य करण्यासाठी ते नवीन तीन हजार ट्रेन्स सुद्धा वाढवायचं त्यांच्या डोक्यात आहे, जेणेकरून वेटिंग लिस्ट शून्य होईल. हा सरकारचा इरादा तरी आहे, इंटेन्शन तरी आहे.
पण आता तुम्ही विचार करा, एवढं सगळा खर्च करायचा आहे तर त्याच्यासाठी सरकार काही पैशांची तरतूद करते का नाही? तर तरतूद नक्कीच करत असते आणि ती कुठे केली जाते तर बजेटमध्ये. तर मागच्या वर्षीचं जे बजेट झालं दोन हजार तेवीस चोवीस सालचं, त्याच्यात किती बरं खर्च सरकारने अलोकेट केला होता ते बघून घेऊया. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल की सरकारने सांगितलं होतं दोन लाख एक्केचाळीस हजार दोनशे सदुसष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी. सो ओव्हरऑल तुम्ही असं विचार करा, दोन पॉईंट चार लाख करोड रुपये एवढे रुपये सरकारने बाजूला ठेवलेले आहेत वेगवेगळ्या गोष्टींसाठी. कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी? तर ते नॅरो गेज ते ब्रॉडगेज करणार आहेत, लाईन्स डबल करणार आहेत, ब्रिजेस बांधायला, टनेल्स बांधायला, अशा अनेक गोष्टींसाठी सरकार हा पैसा खर्च करणार आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, तरतूद करणं हा एक भाग झाला, पण नुसतं तरतूद करणं म्हणजे फक्त कागदावर तरतूद होते ना, ॲक्च्युअल पैसे खर्च केले जात आहेत का नाही ते पण महत्वाचं आहे. सो खरा खर्च किती झाला त्याच्यासाठी हे बघा, इथे तुम्हाला दिसेल की या दोन पॉईंट चार लाख करोडपैकी सरकारने अर्थात Railways नी ऑलरेडी याच्या सत्तर टक्के युटिलाइज केलेत. युटिलाइज केले म्हणजे सत्तर टक्के वापरून सुद्धा झाले, चांगली गोष्ट आहे. पण आता तुम्ही विचार कराल की एवढे पैसे खर्च केले, अनेक गोष्टींसाठी केले ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या तशा, पण तरी सुद्धा रेल्वेला पैसे अजून लागू शकतात का? तर रेल्वेला अनेक खर्च करायचे आहेत, या सगळ्या खर्चांसाठी पैसे कुठून आणते? इंडियन रेल्वेचं उत्पन्नाचा स्रोत काय? त्याच्यासाठी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल पहिला स्रोत म्हणजे काय, अर्थसंकल्पामधून येणारी मदत, जे मी आता तुम्हाला बजेटचं सांगितलं ते. दुसरं काय असू शकतं, रेल्वे जेव्हा तुम्ही तुम्ही आम्ही जेव्हा आपण तिकीट्स काढतो तेव्हा प्रवासी भाडं जे काय मिळतं ते पण रेल्वेचंच उत्पन्न. माल वाहतूक होते ते माल भाडं जे काय झालं ते सुद्धा Railways चंच उत्पन्न. आणि एवढं करून सुद्धा जर त्यांना पैशांची गरज लागली तर ते काय करू शकतात, लोन्स घेऊ शकतात. पण इंडियन रेल्वे डायरेक्ट असं वेगळ्या वेगळ्या बँकांकडे जाऊन आम्हाला जरा लोन पाहिजे असं नाही करत, तर त्याच्यासाठी एक वेगळी कंपनी स्थापन केली आहे. ही कंपनी कोणती हे तुम्ही आत्ता व्हिडिओ पॉज करून कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात म्हणजे लगेचच मी तुम्हाला या कंपनीचं फक्त नावच नाही सांगणार आहे, पण या कंपनीचे एकदम डिटेल्ड अनालिसिस पण सांगणार आहे. आणि कंपनीचं नाव आहे I R F C म्हणजेच इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन. या कंपनीचा अगदी डिटेलमध्ये आपण fundamental analysis पण करणार आहोत आणि टेक्निकल अनालिसिस पण करणार आहोत. पण तुम्हाला जर फंडामेंटल आणि टेक्निकल अनालिसिसचं ज्ञान हवं असेल तर वाट कसली बघताय, आपल्या वेबसाईटवर पटकन जा, तिथे हे तुम्हाला कोर्सेस दिसतील आणि हेच नव्हे तर अजून कोर्सेस पण दिसतील. आणि यावेळेला मकर संक्रांतीनिमित्त हा एक खास कुपन कोड पण बनवलाय, जेणेकरून फक्त तुमच्या नात्यांमधला गोडवा वाढणार नाही तर ज्ञानातला गोडवाही वाढेल. शिक्षिकाच्या झोनमध्ये मी गेलेली कम्प्लिटली आणि त्याच्यामुळे मी म्हटलं की I R F C नक्की कंपनी करते तरी काय हे तुम्हाला अगदी तोंडी सांगायच्या ऐवजी आपण म्हटलं छान मस्त व्हाईट बोर्ड नीच सांगते तुम्हाला. सो त्याच्यासाठी हे बघून घ्या. आता इकडं आहे आपली इंडियन रेल्वे. बापरे, आता मी फक्त इथे रेल्वे असं लिहित लिहिते आणि आपण इथं फायनान्स शिकायला आलेलो आहे, मराठी शुद्ध लेखन नाही, त्याच्यामुळे जर चुकलं तर तेवढं समजून घ्या, ठीक आहे. इथे आपले आहे इंडियन रेल्वे. इंडियन रेल्वेला काय लागतं बघा, पैशांची गरज आहे. सो इंडियन रेल्वे सांगते आम्हाला पैसे हवे आहेत. आता आम्हाला पैसे हवे आहेत हे इंडियन रेल्वे नक्की कोणाला सांगते, तर सांगते या कंपनीला, अर्थात I R F सीला, इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशनला सांगते. इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन काय करतं, तर ते जातं बाजारात, म्हणजेच मार्केटमध्ये, फायनान्स मार्केट्समध्ये किंवा फायनान्शियल फायनान खूप अवघड आहे, मी इथं शॉर्ट फॉर्म लिहिते नुसतं, फायनान्शियल मार्केटमध्ये जाते, ओके, आणि त्यांना सांगते की आम्हाला पैसे पाहिजेत. पण ते असं काय डायरेक्ट तोंडाने ओरडून नाही ना सांगणार आम्हाला पैसे पाहिजेत, तर ते काय करतात, ते इश्यू करतात बॉन्ड्स. बॉन्ड्स इश्यू होतात, ओके. आता जर तुम्ही म्हटला की बॉन्ड्स म्हणजे काय, असं तुम्ही म्हणू नाही शकत खरं, कारण आपण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. कुठला? हा बघा, हा व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे, हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ संपल्यानंतर जर तुम्हाला बॉन्ड्स म्हणजे काय माहीत नसेल तर ओके, परत येऊया तिकडे. सो I R F सीने काय केलं, बॉन्ड्स इश्यू केले आणि बॉन्ड्स इश्यू केल्यामुळे यांना फायनान्शियल मार्केट्समधनं पैसे मिळाले, ओके. आता तुम्ही म्हणाल बॉन्ड्स इश्यू केले पण किती टक्क्यांनी? आपण एक आत्तापुरती गृहीत धरूयात की ॲट एट पर्सेंट, आठ टक्क्यांनी त्यांनी बॉन्ड्स इश्यू केले होते. हे पैसे कोणाला मिळाले? I R F सीला. आता I R F C हेच पैसे रेल्वेला देते. आता तुम्ही म्हणाल किती टक्क्यांनी देते? आता तुम्हीच विचार करा ना, आठ टक्क्यांनी जर त्यांनी समोरासमोर लगेचच देऊन टाकले तर काय I R F C मध्ये काय एन जी ओ म्हणून नाही बसलेली आहे किंवा काय म्हणजे पुण्यकर्म करायला नाही बसलेले, फक्त ते पण बिझनेस करतायत हो. सो आठ टक्के प्लस काहीतरी असं त्यांचं ठरतं, त्याला म्हणायचं स्प्रेड, ओके. आता हा किती असू शकतो? हा साधारण लेटेस्ट से पॉईंट पाच टक्के किंवा असं काहीतरी असू शकेल. आता एवढा हा स्प्रेड एक आधीच ठरवला जातो, कधी लेटेस्ट वर्षातनं एकदा हा स्प्रेड ठरतो, ओके. ही एक्स्ट्रा टक्केवारी वर्षातनं एकदा ठरते आणि त्याच्यानंतर वर्षभर जेव्हा पण I R F C रेल्वेला पैसे देणार तेव्हा त्यांनी जेवढ्या भावानी पैसे उचलले प्लस हा स्प्रेड असं करून ते इंडियन रेल्वेला देतात. इथपर्यंत लक्षात आलं. आता ह्यांनी I R F सीला काय फायदा आहे बघा. जर I R F सीनी हे पैसे ठराविक रकमेवर दिले असतील, ठराविक रेट ऑफ इंटरेस्टनी दिलेले असतील तर त्यांना एक इंटरेस्ट रेट रिस्क म्हणून येते, ती रिस्क I R F सीला लागत नाही. इंटरेस्ट रेट रिस्क माहीत नसेल तर it's okay, थोडी टेक्निकल टर्म आहे, ओके. दुसरी गोष्ट, जर त्यांनी हे फायनान्शियल मार्केटमधनं पण भारतीय मार्केटमधनं नव्हे तर जर फॉरेन बाजारातनं जर त्यांनी पैसे उचलले असतील तर जी काही इंटरेस्ट तर जी काही करन्सी फ्लक्च्युएशन रिस्क येत आहे ती सुद्धा I R F सीला येत नाही. पण मी परत एकदा सांगते, interest rate risk, foreign currency fluctuation risk ह्या थोड्या जड टर्मिनॉलॉजीज आहेत, त्या आतापर्यंत आपण मराठी चॅनलवर घेतलेल्या नाहीत. सो एवढं तुम्हाला नाही कळालं तरी एकच गोष्ट लक्षात ठेवा, I R F सीला रिस्क कमी आहे, एवढं लक्षात ठेवा, ओके. दुसरी गोष्ट, अजून रिस्क का बरं कमी आहे? ह्यांनी पैसे दिले रेल्वेला, आणि रेल्वेने पैसे परतच नाही केले तर? हा ऐका ना, रेल्वेने पैसे परत न करणे म्हणजे सरकारने पैसे परत न करण्यासारखं आहे. ओके, सो जनरली सरकारकडनं डिफॉल्ट होण्याची शक्यता अतिशय कमी, रेल्वेकडनं पण म्हणजे अगदीच कमी. So all in all I R F सीला आपण ज्याला म्हणतो बॅड डेट्स, ओके, पैसे न ये, बुडीत खाते, थोडक्यात बुडीत खाते होण्याची I R F सीला शक्यता अतिशय कमी. I hope तुम्हाला I R F सीचं एक बिझनेस मॉडेल नक्की कसं आहे हे कळालेलं आहे. तुमच्या चेहऱ्यावर मला प्रश्न दिसतोय की हा सगळा खेळ ते पॉईंट पाच टक्क्यांसाठी करतात, त्याच्यासाठी हे बघा. आता तुम्ही जर इकडे बघितलं तर त्यांचे ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट अर्थात जेवढ्याचे लोन्स त्यांनी दिलेले आहेत, हा आकडा लेटेस्ट फायनान्शियल इयर दोन हजार तेवीस प्रमाणे हा आकडा चार लाख सहासष्ट हजार नऊशे अडतीस पॉईंट बेचाळीस करोड रुपये आहे. चार पॉईंट सहा लाख करोड. ह्याच्यावरती जरी तुम्ही पॉईंट पाच टक्के म्हणले तरी केवढं उत्पन्न आहे बघा ना तुम्ही. सो आता तुम्हाला कळालं असेल की all in all I R F C पैसे नक्की कसे कमवते. चला, कंपनी सध्या काय करते हे तरी कळालं, पण कंपनीचे पुढे फ्युचरमध्ये भविष्यात काय प्लॅन्स आहेत ह्याच्यासाठी आपण हे बघून घेऊयात. इथे लिहिलंय की I R F सीने राईट्स आणि I I F C L बरोबर एक स्ट्रॅटेजिक कोलॅबोरेशन केलेलं आहे. स्ट्रॅटेजिक कोलॅबोरेशन केलं म्हणजे काय, हात मिळवणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं आपण दोघं मिळून, दोन ऑर्गनायझेशन्स मिळून काहीतरी प्रोजेक्ट्स घेऊयात. प्रोजेक्ट म्हणजे ते काय करणार आहेत बघा, आता ते लोन्स फक्त आणि फक्त इंडियन रेल्वेला देणार नाहीत, तर आता ते मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क यांच्यासाठी जर काही त्यांना अजून फायनान्सेस जर पुरवायचे असतील तर सुद्धा हे लोक फायनान्सेस देणार आहेत. आता मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क किंवा हे काय प्रकार काय सगळं सांगते. आता तुम्ही असा विचार करा की जेव्हा आपण एखादी शिप, एखादं जहाज, मोठं जहाज जेव्हा पोर्टवर येतं, बंदरावर येतं आणि त्यांना ते माल घेऊन आलेलं आहे काहीतरी, आता तो माल त्यांना ऑफलोड करायचा आहे. आता तो ऑफलोड होऊन मे बी ट्रक्समध्ये वगैरे भरला जाऊ शकतो, काही वेगळ्या मोठ्या गाड्यांमध्ये भरला जाऊ शकतो आणि तिथून पुढे त्याची वाहतूक सुरू होते परत, बरोबर. काही वेळेला तो माल डायरेक्ट रेल्वेच्या डब्यांमध्येच भरायला लागतो. आता त्याच्यासाठी तुम्ही विचार करा ना, तिथपर्यंत रेल्वे लाईन यायला हवी, किंवा काही पोर्ट्स असे पण आहेत की जिकडनं आता तुम्ही विचार करा जर ऑइल वगैरे असेल तर ऑइल थोडी ना ट्रकमध्ये भरणार आहेत. ऑइलसाठी अनेक वेळेला तिकडनं असे ड्रम्समध्ये वगैरे ते स्टोअर केलं जाऊ शकतं, तिकडनं पुढे पायपिंग केलं जाऊ शकतं. या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा काय पाहिजे, पैसा पाहिजे आहे. आणि या गोष्टींसाठी सुद्धा आता I R F C loan देणार आहे. इन शॉर्ट काय झालं बघा, आत्तापर्यंत I R F C फक्त आणि फक्त रेल्वेच्या प्रोजेक्टसाठी लोन देत होती, आता त्यांचा स्कोप थोडासा वाढलेला आहे. फक्त रेल्वे नव्हे तर रेल्वेशी निगडीत बाकी इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड सुद्धा ते लोन देणार आहेत. I hope तुम्हाला मॅनेजमेंटचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत हे नक्की कळालं असेल. आता येऊयात आपण या कंपनीच्या फंडामेंटल्सकडे. इथे जर तुम्ही बघितलं तर आत्ता हा स्टॉक शंभर रुपयाला चालू आहे, फक्त शंभर रुपयाला, आणि ही सरकारी कंपनी आहे. सरकारी कंपनी कसं कळतं, जेव्हा त्या कंपनीचे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्ती शेअर्स सरकारने होल्ड केले असतील तर. पण हे आपल्याला कुठं दिसेल, तर त्याच्यासाठी आपण इन्व्हेस्टर्स टॅबमध्ये जाऊ आणि इथं जर तुम्ही प्रमोटर्सवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं दिसेल कोण आहे बघा, President of India acting through M O R म्हणजेच Ministry of Railways. In short सरकारने किती होल्ड केले आहेत, शहाऐंशी पॉईंट छत्तीस टक्के त्यांनी होल्ड केलेले आहेत. अर्थात ही गव्हर्नमेंट कंपनी आहे.
चला, एवढं तर आपल्याला कळालं. आता आपण एक बेसिक पॉईंट काय बघू, त्यांचं उत्पन्न वाढतोय का नाही, त्यांचं प्रॉफिट वाढतोय का नाही. त्याच्यासाठी आता आपण येणार प्रॉफिट अँड लॉसमध्ये. तुम्ही जर बघितलं तर उत्पन्न त्यांचं पूर्ण वाढत्या क्रमामध्येच आहे आणि इनफॅक्ट जर दोन हजार वीसचा तुम्ही डेटा बघितला तर त्यांचं साधारण साडेतेरा हजार करोडचं उत्पन्न होतं, जे लेटेस्ट टी टी एम म्हणजे टी टी एम म्हणजे काय, ट्रेलिंग ट्वेल्व मंथ्स म्हणजे लेटेस्ट बारा महिन्यांचा डेटा. आता ते उत्पन्न झाले जवळजवळ सव्वीस हजार करोड एवढं. म्हणजे बघा ना, साधारण चार वर्षात दुप्पट उत्पन्न झालेलं आहे. पण हाच जर तुम्ही त्यांचा प्रॉफिट बघितला, नफा बघितला तर तो चार हजार चारशे करोडवरनं साधारण सहा हजार करोडवरती आलेला आहे. नफा मात्र खूप वाढलेला नाही. तुम्ही जर बघितलं तर इनफॅक्ट बावीस म्हणा, तेवीस म्हणा किंवा टी टी एम म्हणा, साधारण हा सहा हजार करोडच्या आकड्यामध्ये अडकलेला आहे. इनफॅक्ट मार्च तेवीस ते टी टी एम बघितलं तर हलका प्रॉफिट त्यांचा कमीच झालेला आहे. आता जर तुम्ही इव्हन त्यांच्या पियर्सशी कम्पेअर केलं ना, पियर म्हणजे काय, त्यांचे कॉम्पिटिटर्स किंवा आपण म्हणू शकतो त्यांचे प्रतिस्पर्धी, तर हे आहेत पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन आणि आर ई सी. तर त्यांचा जर तुम्ही पी बघितला तर पी एफ सीचा पी किती झाला बघा, सात पॉईंट तेवीस, आर ई सी किती झाला आठ पॉईंट शहाऐंशी आणि I R F C मात्र एकवीस पॉईंट साठला आहे. म्हणजेच शेअर थोडासा महाग आहे. तुम्ही यांचा आर ओ ई जर बघितला तर आर ओ ई साधारण चौदा पंधरा टक्के आहे, which is not bad. पण मी तुम्हाला म्हणलं तसं पी मात्र दाख-, दर्शवतो की हा स्टॉक हलका महाग आहे आता. आता जाऊया टेक्निकल अनालिसिसकडे. तुम्हाला स्टॉकचं थंबनेल जे आपण म्हणलो होतो की हा स्टॉक किती झालाय, तिप्पट झाला आणि काय, तर हे बघा ना कसला धाड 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 हा स्टॉक वरती गेलाय. तुम्ही जर बघितलं साधारण या लेवलपासनं म्हणजे एकवीस पासनं तो आत्ता कुठपर्यंत आहे, आत्ता तो स्टॉक साधारण, बापरे, तो स्टॉक आत्ता साधारण शंभरला जे आपण बघितलं तिथे तर तीनशे त्र्याहत्तर टक्के रिटर्न दिसतोय. मी साधारण तिप्पटच म्हणलेली थंबनेलमध्ये. पण बरेच जण विचारतात की ठीक आहे आत्तापर्यंत तिप्पट झाला पण पुढे काय होऊ शकतं, ह्याच्यासाठी आपल्याला टेक्निकल अनालिसिस करायला लागतो. जेव्हा आपण टेक्निकल अनालिसिस करतो तेव्हा आपण आपलं एक व्ह्यू बांधायचा प्रयत्न करत असतो. टेक्निकल अनालिसिस म्हणा, fundamental analysis म्हणा, या सगळ्यांनी खात्रीशीर शंभर टक्के प्रॉफिट होईलच असं नाही, पण आपल्या अभ्यासाला एक दिशा मात्र नक्की मिळते. तुम्ही जर बघितलं तर वीकली चार्ट चार्ट पॅटर्नवरती इथं बनलेला आहे अप फ्लॅग पॅटर्न आणि अप फ्लॅग पॅटर्न प्रमाणे आपलं या स्टॉकचं साधारण एवढं टार्गेट येतं. पण मी म्हणलं तसं टार्गेट येतं म्हणजेच काय, हा लगेच स्टॉक रेकमेंडेशन आहे असं नाही. मी तुम्हाला अप फ्लॅग पॅटर्न प्रमाणे टार्गेट कसं येतं हे तुम्हाला आता सांगितलंय आणि हे सगळे डिटेल्स मी माझ्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये अतिशय व्यवस्थितपणे शिकवले आहेत. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या कोर्सलाही भेट द्यायला विसरू नका. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल, भरपूर नवीन माहिती मिळाली असेल. एक नवीन माहिती काय मिळाली हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर निदान तुमच्या पाच मित्रमैत्रिणींना हा शेअर करायला विसरू नका. शेअर करायला लाजायचं नाहीये का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.